नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कैलास पवार, उपाध्यक्ष, मुरा असोसिएशन, महाराष्ट्र राज्य. शेतकरी मित्रांनो, दूध व्यवसाय किंवा मुरा पालन, जे पण शेतकरी म्हणतात आमच्या दुधाला भाव भेटत नाही किंवा दूध धंदा परवडत नाही, हा फक्त शेणाचा धंदा आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, हे दूध आहे, हे जे दूध आहे हे मुर्रा म्हशीचं प्युअर दूध आहे आणि हे दूध गावामधून, एका खेडेगावामधून हे दूध मुंबईला चाललेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे दोन बॉक्स तुम्ही आईस बॉक्स बघू शकता. ज्या शेतकऱ्याला खरोखर तळमळीने हा व्यवसाय करायचा आहे तो शेतकरी कसाही मार्ग काढू शकतो, याचं एक उत्तम उदाहरण आहे. या शेतकऱ्याने बघा, रावसाहेब माळी हे शेतकऱ्याचं नाव आहे. या शेतकऱ्याने शेवगाव तालुका, अहमदनगर, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दूध व्यवसाय सुरू केलेला आहे आणि हे दूध मुंबईला नेऊन ते विक्री करतायत. शेतकरी मित्रांनो, या आईस बॉक्समधून हे दूध आता एका लक्झरी बसमध्ये जाणार आहे. बघू शकता तुम्ही, हा रोड आहे आणि हा पाथर्डी हायवे आहे. पाथर्डी हायवेवरून आता लक्झरी बस येईल. या लक्झरी बसमध्ये दोन आईस बॉक्स जातील आणि हे आईस बॉक्स सकाळी 6 वाजता मुंबईमध्ये उतरून घेतले जातील आणि तिथं ह्या दुधाला परत, आता हे 5 किलो दूध आहे, ह्या दुधाला परत अर्धा किलो, 1 किलोच्या पॅकेजमध्ये पॅक करून हे दूध परत मुंबईमध्ये डिस्ट्रीब्यूट केलं जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, जवळपास 150 ते 200 किलो दूध दिवसाचं हा शेतकरी महाराष्ट्रातल्या खेडेगावातून मुंबईला डिलिव्हर करतो आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पवार मुरा फार्मला सबस्क्राईब करा आणि चॅनल जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मुऱ्हा म्हशीबद्दल आणि मुऱ्हा म्हशी संदर्भात दूध व्यवसायाबद्दल महत्त्वाच्या अपडेट दिल्या जाणार आहेत आणि महाराष्ट्रभर हा चॅनल शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. बघा शेतकरी मित्रांनो, ही ट्रॅव्हल्स आहे, राजमाता ट्रॅव्हल्स. या ट्रॅव्हलमध्ये आता हे दूध शिफ्ट केलं जाणार आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवतो. बघू शकता, आता हा आईस बॉक्स आहे. हा आईस बॉक्स या व्हेकलमध्ये लोड होणार आहे. एका शेतकऱ्याची तळमळ तुम्ही बघू शकता. एक उत्कृष्ट दर्जाचं दूध हे शहरामध्ये पोच केलं जातं आहे. बघू शकता, गावाकडून हे दूध शहरामध्ये पोच केलं जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता, आता हे जे एम्प्टी बॉक्स आहेत, हे एम्प्टी बॉक्स आता अनलोड केलेले आहेत आणि हे भरलेले बॉक्स जे आहेत आता हे लोडिंग केले जात आहेत. बघू शकता, अशा पद्धतीचे हे आईस बॉक्स, दोन आईस बॉक्स घरी, दोन आईस बॉक्स मुंबईमध्ये आणि दोन आईस बॉक्स ह्या व्हेकलमध्ये, असे सहा आईस बॉक्स कंटिन्यू रोलिंगमध्ये असतात. ज्यावेळेस व्हेकल येते, ही व्हेकल मुंबईमधून हे आईस बॉक्स कॅरी करते. 12 घंटे हे आईस बॉक्स या व्हेकलमध्ये असतात आणि परत रात्रीच्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही लोडेड आईस बॉक्स यामध्ये लोड करतात त्यावेळेस एम्प्टी आईस बॉक्स तुम्हाला भेटतात आणि हे आईस बॉक्स तुम्ही दुसऱ्या दिवशी परत फिल करून परत व्हेकलमध्ये घेऊन येतात. तर बघा, असा मार्ग ह्या शेतकऱ्याने शोधून काढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर इच्छाशक्ती असेल तर कुठलाही व्यवसाय हा अशक्य नाही.
कुठलाही व्यवसाय हा अशक्य नाही आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्या शेतकऱ्याने अतिशय उत्तम असा मार्ग काढलेला आहे. जवळपास 600 किलोमीटरचा प्रवास करून हे दूध मुंबई शहरामध्ये जात आहे आणि नक्कीच या दूध व्यवसायाला एक दिवस मोठं स्वरूप येणार आहे आणि ह्या आईस बॉक्सचं रूपांतर एका मोठ्या टँकरमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, हा व्यवसाय आणि ही व्यवसायाची आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद.